laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सगळा काही आरोप काजलवर टाकलेला असतो. म्हणजेच सोहमला दारू तू पाजलेली आहेस आणि सगळं काही तुझ्यामुळे झालेलं आहे म्हणून इथे काजलवर आरोप केलेले असतात. म्हणूनच संगीता तिच्या वतीने आबासमोरच माफी मागत असते. आबा, आमच्या मुलीच्या वतीने आम्ही तुमच्याकडे माफी मागत आहोत. तेव्हा आबा म्हणत असतात, अहो तुम्हाला काय गरज आहे माफी मागायची, आणि त्यासोबतच हे सगळं झालंय त्यामध्ये तिची चूक आहे किंवा सोहमची चूक आहे हे तर आणखी सिद्ध झालेले नाही आहे. इकडे श्रीकांत, त्याचबरोबर रजनी, त्याचबरोबर इथे सरोज, घरातील कोणीच काही बोललेलं नसतं. फक्त रोहिणीनेच इथे खरेंचा अपमान केलेला असतो. पण तरीसुद्धा आबाजी माफ करा असं म्हणूनच येतो आम्ही असं म्हणता क्षणी आता आबांना खूप वाईट वाटत असतं. कला तर म्हणत असते, अगं आई ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी काही चूक नाही आहे, पण ती ऐकत नसते आणि तिथून लगेचच निघून जात असते. आता संगीता आणि त्यासोबतच दिनकररावसुद्धा निघून जातात. काजल तर अगोदरच निघून गेलेली असते. इकडे जाणाऱ्या लोकांकडे हे सगळेजण पाहत असतात. कलाला तर प्रचंड वाईट वाटलेलं असतं. आज तिच्या आईबाबांना एवढं सहन करून घ्यावं लागलेलं असतं म्हणून तिला खूप वाईट वाटलेलं असतं. काही जरी झालं तरीसुद्धा माझ्या काजूचा ह्यामध्ये काहीच दोष नाही आहे, पण ह्या नैनाताईला नैनाताने हा सगळा मुद्दा मुद्दामूनच इथे उचलून धरलेला होता असंच तिला वाटत असतं. इकडे अद्वैत विचार करत असतो, आज आई एवढं सगळं काही झालं पण ती काहीच बोलली नाहीये, म्हणजेच आईचं हे अगदी शांत राहणं वेगळंच आहे असंच मला वाटतंय असा अद्वैत विचार करतो. इकडे आता श्रीकांत खोलीमध्ये असतात आणि तेव्हा रजनी येत असते. रजनी आल्यावरच ती अस्वस्थ असते आणि शांतपणे बसलेली असते. तेवढ्यातच श्रीकांत दरवाजा बंद करतात आणि तेव्हा ते म्हणत असतात, आलात तुम्ही, या, आणि आत्ता येऊन असं शांत बसून आणि ह्या सगळ्या गोष्टी करून आत्ता काय उपयोग आहे, तुम्हाला असं बसलेलं अजिबातच आम्हाला जमत नाही. आणि त्यासोबतच सगळ्यात गोष्टी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आत्ता एवढं जीवाला खाऊन आणि ह्या सगळ्या गोष्टी करून काय उपयोग आहे, जेव्हा काही करायचं होतं तेव्हा तुम्ही काहीच नाही केलं आणि शांत बसत राहिलात आणि त्यासोबतच इथे हे सगळं आत्ता असं झालेलं आहे असंच इथे आता श्रीकांत बोलत असतात. श्रीकांतने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता ती अगदीच शांतपणे बसलेली असते. तिच्याकडे कुठलाच पर्याय इथे शिल्लक राहिलेला नसतो आणि त्यामुळेच इथे जो काही तो बोलत असतो ते सगळं काही रजनी फक्त आणि फक्त ऐकून घेण्याचंच इथे ती काम करत असते. कितीही काही जरी झालं तरीसुद्धा आता ज्या पद्धतीने रजनी बोलत आहे किंवा शांत बसलेली आहे आणि श्रीकांत तिला म्हणत आहेत की हे सगळं पोराने एवढा सगळा गोंधळ घातलेला आहे आणि आत्ता तू शांत बसून काय उपयोग आहे, अशाच गोष्टी आता इथे ते बोलत असतात. आणि इकडे दुसऱ्या बाजूला काजल जेव्हाच घरी जाते आणि काजल जेव्हाच घरी जाते आणि तेव्हा ती पाहते तर हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं असतो आणि तिला खूप जास्त राग आलेला असतो आणि रडत असते, कारण तिथे सगळे आरोप तिच्यावर झालेले असल्यामुळे ती तिथे काहीच बोललेली नसते आणि घरी आल्यावर तिच्या खोलीमध्ये स्वतःला बंद करून घेतलेलं असतं.
संगीता आणि दिनकरराव लगेचच तिच्या पाठोपाठ आलेले असतात आणि हे सगळं काजलमुळे झालेलं आहे असं त्यांना वाटत आहे. ह्या पोरीने कुठेच आपल्याला तोंड दाखवायला सुद्धा जागा ठेवली नाही असं म्हणूनच संगीता काजलवर आरडाओरडा करत असते आणि ती म्हणत असते, का केलंस तू असं हे सगळं काही. तेव्हाच आता काजल रडायला लागते आणि ती म्हणत असते, आई कमीत कमी तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीच नाही केलेलं आणि त्यासोबतच कोणाला मदत करणे हा गुन्हा आहे का, कुणा काही चुकीचं आहे का. तेव्हा संगीता म्हणत असते, नेमकं काय झालेलं आहे ते तरी सांग काजू, तू अशी का म्हणतेस आणि तिथे तर तू काहीच बोलत नव्हतीस. तेव्हाच काजल म्हणत असते, हे बघ, जेव्हाच मी इथे माझ्या कॅफेमधून मी निघालेले होते आणि निघत असताना सोहमला बाहेर असे ह्या अवस्थेमध्ये पाहिलं आणि ती झालेला सगळा प्रकार इथे संगीताला सांगते. ती म्हणत असते, मग एखाद्या ओळखीच्या व्यक्तीला मदत करणं हे चुकीचं आहे का, किंवा एखाद्या ओळखीच्या व्यक्तीला मदत केल्याच्या नंतर इथे हे सगळं काही करणं चुकीचं आहे का, असाच ती इथे विचार करत असते. आणि हा सगळा काही विचार केल्याच्या नंतर आता संगीता म्हणत असते, मग तू तिथे काहीच का बरं बोलली नाही आहेस, मग तू तिथे सगळं काही बोलायला हवं होतंस ना, तू हे सगळं का बोलली नाही आहेस, असंच ती इथे बोलत असते. पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झालेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झाल्यानंतर म्हणून मी शांत बसले, तिथे मला कोणीच काही बोलू दिलेलं नाही आहे. तिथं तर ती नैनाताई नैनाताई तर किती काय काय मला बोलत होती आणि त्यासोबतच रोहिणी मॅडम. मग मला वाटत होतं की तिथे काय बोलावं, पण दिनकरराव म्हणत असतात, अगं पण हे तू किती चुकीचं केलेलं आहेस, तू तिथे काहीतरी बोलायला हवं होतंस, पण तू का बोलली नाही आहेस तिथे, असंच आता ती इथे बोलत असते. आणि तेव्हाच इथे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा मी त्यामुळेच इथे शांत बसले आणि हे किती चुकीचं आहे आणि उगाचच तू इथे स्वतःवरती का बरं आरोप करून घेतलेले आहेस, असंच आता इथे ते बोलत असतात. आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर काही जरी झालं तरीसुद्धा आता संगीताला मात्र इथे खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि संगीताला खूप मोठा धक्का बसल्याच्या नंतर माझ्या पोरीवरती उगाचच नाही नाही ते आरोप इथे झालेले आहेत आणि नाही नाही ते आरोप झाल्याच्या नंतर मी हे सगळं का सहन करून घेतलेलं आहे, असाच विचार आता इथे ते करतात. आणि असाच विचार त्यांनी इथे केल्याच्या नंतर आता इकडे कलाला खरं तर सरोजशी बोलायचं असतं आणि सरोजशी बोलायचं असल्याकारणाने ती इथे सरोजच्या खोलीमध्ये येते आणि सरोजच्या खोलीमध्ये आल्याच्यानंतर ती सरोजला म्हणत असते, सरोज मॅडम मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, बोल काय झालेलं आहे. आणि तेव्हाच ती म्हणते, आज एवढं सगळं काही झालेलं आहे आणि एवढं सगळं काही झाल्याच्यानंतर तुम्ही काहीच बोलला नाही आहे, तुम्ही अगदीच अशांत होत्या आणि त्याबद्दलच मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हाच खरं सांगायचं तर आत्तापर्यंत तुम्ही अशा शांत कधीच बसल्या नव्हत्या, पण आज तुम्ही अशा पद्धतीने शांत बसलात, त्यामुळे मला खरंच असं वाटतंय की ही आपल्या नात्यातलं जे काही आहे त्याची इथे सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही हे सगळं काही तुम्ही नेहमीच बोलायचात, पण आत्ता तुम्ही एकदम शांत बसलात, त्यामुळे मला थोडंसं असं वाटते. तेव्हाच इथे सरोज म्हणत असते, हे बघ, मला कुठलीच गोष्ट बोलून इथे नात्यामध्ये किंवा इथे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वाद वाढवायचा नव्हता आणि त्यामुळेच मी इथे शांत बसली होते. पण तरीसुद्धा सरोज मॅडम, तुम्ही आत्तापर्यंत नेहमीच माझ्या फॅमिलीला इथे खूप काही गोष्टी इथे बोलत आलेल्या होतात, पण आत्ता तुम्ही काहीच बोलला नाहीत ना, त्यामुळेच मला आत्ता इथे तुमचे आभार मानायचे होते. असं म्हणूनच सरोज आता खोलीमध्ये येते. सरोज खोलीम रोही कला खोलीमध्ये आल्याच्या नंतर इथे ती अद्वैतशी बोलायला लागलेली असते. अद्वैतशी ती म्हणत असते की खरं सांगू का चांदेकर, इथे मला ना एक गोष्ट खूप जास्त खटकते सोहमबद्दल. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हो, सोहम आत्तापर्यंत असं कधीच वागला नव्हता किंवा तो कधी वागतसुद्धा नाही आहे, पण तो आत्ता असं का बरं वागला असेल? आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे हे सगळं किती विचित्र पद्धतीने आहे. आणि तेव्हाच आता इथे कला म्हणत असते, पण हा एवढा सोहम असा आहे आणि तो असं कसा वागू शकतो, असाच ती विचार करते. त्याचबरोबर आता इथे कल अद्वैत म्हणत असतो की नाही, मला काही जरी झालं तरीसुद्धा सोहमशी बोलावंच लागणार आहे. प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयामध्ये मला, आबाला, श्रीकांत काकाला सगळं काही विचारणारा सोहम आज असा वागतोय, नक्कीच काहीतरी असेल. तेव्हाच आता कला विचार करते, सोहम स्वतःच्या डोक्याने हे सगळं काही करत असेल का हा हे सगळं काही त्याच्याकडून कोणी करून घेत असेल, असाच ती इथे विचार करत असते. आणि त्यासोबतच असाच विचार केल्याच्या नंतर आता खूप रात्र झालेली आहे, मी सकाळी बोलेल असं म्हणूनच दोघेसुद्धा आता झोपलेले असतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैतने त्याचं त्याचं आवरून घेतलेलं असतं आणि कला तिचं आवरत असते आणि आरशासमोरच केस विंचरत असते. तेवढ्यातच आता कलाला अद्वैत एकटक पाहत असतो आणि कलाला कळतं की अद्वैत तिच्या मध्येच पाहण्यात हरवून गेलेला आहे. मग लगेचच ती पाठी येते आणि समोर त्याच्या जाऊन उभी राहते. अगदीच खूप जवळ असते आणि जवळ असताना आता अद्वैतला काय करावं आणि काय नाही ह्याच गोष्टी समजत नसतात. तेव्हाच तो म्हणत असतो, अगं खरे काय करतेस तू हे? आणि तेव्हाच ती म्हणत असते, खरं खरं सांग काय करते म्हणजे तू काय बघत होतास? तेव्हाच तो म्हणत असतो की काही नाही, खरंच एक मिनिटासाठी तुझी तंद्री हरवली होती ना? तेव्हाच तो म्हणत असतो, हो हरवली होती ना. आणि ती म्हणत असते, बरं ठीक आहे, चल सोहमशी बोलायला जायचं आहे ना, मग मी काय म्हणत होते ते सांग. तेव्हा तो अगदीच खोटं उत्तर देतो, कारण तो फक्त आणि फक्त इकडे कलाला पाहण्यातच गुंतलेला असतो आणि त्यामुळे त्याला कळत नाही की काय उत्तर द्यावं म्हणून. आता लगेचच तो कलाकडे पाहतो आणि कलाकडे पाहिल्याच्या नंतर पुन्हा ती म्हणत असते, चला जायचं आहे ना, असं म्हणूनच आता ते इथे सोहमशी बोलण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला आबा आणि त्याचबरोबर जी जो काही अद्वैत आहे ते दोघेसुद्धा येतात आणि दोघेसुद्धा इथे सोहमशी बोलायला आल्याच्या नंतर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सोहम म्हणत असतो, मला माहिती तुम्ही माझ्याशी काय बोलायला आलात आणि तेव्हाच आता तुम्हाला हे सगळं रात्रीबद्दल बोलायचं आहे हो की नाही? आणि तेव्हाच आता सोहम म्हणत असतो, अद्वैत म्हणत असतो, हे सगळं तर तुला कळतंय, मग तू असं का वागायला लागलेला आहेस? आणि त्याचबरोबर हे सगळं काय आहे. पण सोहम म्हणत असतो की मला काहीच तुमच्याशी बोलायचं नाही आहे. आणि त्यासोबतच इथे अद्वैत म्हणत असतो पण रात्री तुझ्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो तुमचे तू आमच्याशी सांगू शकतोस, आमच्याशी बोलू शकतोस आणि नक्कीच आम्ही तुझा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू, असंच तो इथे बोलतो. पण सोहम काहीच उत्तर देत नाही आणि तो म्हणत असतो नाही, मला आत्ता तुमच्याशी काहीच आणि कुठल्याच गोष्टीवर बोलायचं नाही आहे आणि सॉरी, असं म्हणूनच तो आता निघून जातो. तो निघून गेल्याच्या नंतर आबा जे आहेत ते खूप जास्त अस्वस्थ असतात आणि त्यासोबतच हा नेमका असा का वागतोय हा प्रश्न इथे त्या सगळ्यांनाच पडलेला असतो. आणि तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो नाही, काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे. तेव्हाच आबा म्हणत असतात असू दे, नक्कीच तो नंतर काहीतरी जे आहे ते इथे सांगू शकतो, असं म्हणूनच आता अद्वैतला सुद्धा ऑफिसला जायचं असतं आणि इकडे कलासुद्धा तयार होतच असते. ती तिच्या तिच्या खोलीमध्ये असते आणि तेव्हाच तिथे अंजू आलेली असते. आता अंजू आल्याच्या नंतर जो काही इथे रात्री गोंधळ झालेला होता, म्हणजे त्यांच्या खोलीला आग लागलेली होती, पेट घेतला होता, खूप सामानांची नासाडी झाली होती, जे क पडदे आहेत ते सगळं काही खराब झालेलं होतं. आणि तेव्हाच अंजू आहे ते सगळं काही घेण्यासाठी इथे आलेली होती. आणि अंजू इथे आल्याच्या नंतर आता कला म्हणत असते की अंजू काय पाहिजे, तेव्हाच अंजू म्हणत असते हो वहिनी साहेब, हे सगळे जे पडदे वगैरे आहेत ना हे सगळे काही मी इथे घेण्यासाठी आलेले आहे. आणि तेव्हाच इथे अंजू म्हणत असते अच्छा ठीक आहे. तर इकडे रोहिणी आता तिच्या तिच्या खोलीमध्ये असते आणि रोहिणी तिच्या खोलीमध्ये असताना ती तोच विचार करत असते, पण नैना मात्र इकडं तिला खूपच जास्त बोर करत असते आणि बोर करत असताना आता रोहिणीला तिचा खूप त्रास होत असतो. शेवटी ती म्हणत असते खरंच ना एकदा का ही हा प्लॅन वर्क होईपर्यंत ह्या नैनाला झेलावंच लागणार आहे. किती तिची ही कटकट आणि किती तिची ही बडबड, काय काय सहन करावं लागणार आहे हे तर मला समजत नाही, असाच इथे ती विचार करते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा इथे तिने विचार केल्याच्या नंतर आता ती म्हणत असते नैना हे बघ, आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवावं लागणार आहेत की नाही, आणि त्यानंतरच आपण तू जे म्हणतेस ना ते डिस्कस करूयात. इकडे आता अंजू तर कपडे जे पडदे जळालेले आहेत ते ती घेऊन गेलेली असते आणि तेव्हाच कला विचार करते की हे नेमकं काय आहे आणि त्यासोबतच मला हे सगळं शोधून काढावंच लागणार आहे. ह्या घरामध्ये मी कोणाला तरी नको आहे, पण मी कोणाला नको आहे आणि हे सगळं काय आहे हे सगळं काही मला शोधून काढावंच लागणार आहे. आणि त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे कोण आहे इथे हे सगळंसुद्धा मला शोधून काढावंच लागणार आहे, असंच कला म्हणत असते आणि ती विचार करत असते. आता दोघांचासुद्धा ऑफिसला जाण्याचा वेळ झालेला असतो आणि ते ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन पोहोचलेले असतात. ऑफिसमध्ये जाऊन पोहोचल्याच्या नंतर आता अद्वैत तिला येणाऱ्या काही कामाबद्दल डिस्कस करत असतो. जसं की आता इथे तिला काही डिझाईन्स बनवायचे असतात आणि डिझाईन्स बनवण्यासाठीच आता तिला तो सजेस्ट करत असतो. तेवढ्यातच तिथेच असलेली एक असिस्टंट म्हणजेच पूजासुद्धा आलेली असते. आता कलाच्या मनामध्ये विचार येत असतो, ती विचार करतच असते नाही ऑफिसमध्ये जो काही गोंधळ चाललेला आहे हा सगळा काही गोंधळ इथे कोण करत आहे किंवा बारीक लक्ष आपल्याला ऑफिसमध्ये ठेवावंच लागणार आहे असाच विचार इथे आता अद्वैत करत असतो, कला करत असते. आणि तेव्हाच आता इकडे ते दोघेसुद्धा ऑफिसमध्ये आलेले असतात. ऑफिसमध्ये आल्याबरोबरच समोरून येणारे काही लोक त्यांना गुड मॉर्निंग बोलत असतात. तेवढ्यातच आता राहुल जो आहे तो सुद्धा ऑफिसमध्ये आलेला असतो. राहुल कला आणि अद्वैतला म्हणताच गुड मॉर्निंग दादा म्हणत असतो, पण फोनवर बोलत असणारा राहुल लगेचच त्या दोघांना बघून फोन ठेवत असतो. फोन ठेवल्याच्या नंतर तो निघून जातो. कला अगदीच त्याच्याकडे पाहत असते. कला म्हणत असते, हा आम्हाला पाहिल्यानंतर याने फोन ठेवला की अगोदरच हा फोन ठेवत होता. खरंच मला ना ह्याचं वागणं कधी कधी खूपच जास्त विचित्र वाटत आहे. हा राहुल जसा दिसतो ना अगदीच तसा तो नक्कीच नाही आहे. आणि तेव्हाच कला अद्वैतच्या केबिन बाहेर जाऊन बसलेली असते. अद्वैत तिथे अगदीच निरागसपणे काम करत असतो आणि तेव्हाच ती विचार करते, किती निरागस आहे हा, किती सच्चा आहे. दोन भाऊ आहेत पण तो किती वेगळा आणि तो किती हा किती असा आहे, असाच ती इथे विचार करते. आणि काही जरी झालं तरीसुद्धा ह्या चांदेकराच्या किंवा अद्वैतच्या ह्या चांगुलपणाचा फायदा मी इथे कोणालाच घेऊ देणार नाही, असाच ती इथे विचार करत असते. कितीही काही नाही म्हटलं तरीसुद्धा अद्वैत मी जे सत्य आहे ते सगळं काही शोधून काढेलच. जरी त्या वेंडरने गुन्हा कबूल केलेला असला तरीसुद्धा मला वाटत नाही की हे सगळं त्या पद्धतीने असेल. या सगळ्यांच्या गोष्टीमागे किंवा वेंडरचा साथीदार नक्कीच कोणीतरी असू शकतो, असाच कला विचार करते. आणि ती तिच्या केबिनमध्ये असते आणि तेव्हाच ती म्हणत असते, नाही काहीतरी करून असा एखादा व्यक्ती इथे ऑफिसमध्ये शोधलाच पाहिजे की जो व्यक्ती इथे सगळ्या गोष्टीवर व्यवस्थित बारकाईने लक्ष ठेवेल आणि व्यवस्थित बारकाईने लक्ष ठेवल्याच्या नंतर तो गुप्तपणे येऊन मला माहिती सांगेल. मग काय करू, असाच इथे ती विचार करते. आणि असा विचार केल्याच्या नंतर ती लगेचच पूजाला कॉल करते आणि कॉल केल्याच्या नंतर म्हणत असते, आत्ताच्या आत्ता माझ्या केबिनमध्ये येऊन मला भेट. आणि तेव्हाच आता पूजा तिला भेटायला आलेली असते. इकडे मात्र जो राहुल आहे तो अगदीच इथे ऑफिसमध्ये फिरत असतो आणि ऑफिसमध्ये फिरत असताना इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असतात. आणि त्यासोबतच आता कलाने इथे पूजाला केबिनमध्ये बोलून घेतलेलं असतं. ती तिला सगळं काही डिस्कस करत असते. ती म्हणते, हे बघ पूजा, मला तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तेवढ्यातच राहुल कलाच्या केबिनच्या बाजूला येतो आणि कलाच्या केबिनच्या बाजूला आल्याच्या नंतर तो ह्या दोघींचं बोलणं इथे ऐकतो. आणि तेव्हाच कला म्हणत असते, हे बघ, जे काही ऑफिसमध्ये होतंय, कोण येतं कोण जातं काय होतं आणि आमच्या डोळ्याच्या आड जे काही होतंय ते मी तू तू ते तू मला सगळं काही येऊन सांगणार आहेस. आणि तेव्हाच पूजा म्हणत असते, हो मॅम, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच येऊन सांगेल. असं म्हणूनच आता कला मात्र खूप निश्चिंत झालेली असते. आणि तेव्हाच तिला आता असं वाटत असतं, आता एकदा का पूजाला काही दिसलं आणि तिने मला काही गोष्टी माझ्या नकळतपणे घडलेल्या असतील त्या तिने मला येऊन सांगितल्या तर खूप गोष्टी इथे समोर येतील, असं कला इथे विचार करत असते. आणि हे सगळं काही तिने आता पूजाला सांगितलेलं असतं. पूजा आता हे सगळं हो म्हणून केबिनच्या बाहेर येते.
पूजा बाहेर जात असतानाच राहुल म्हणत असतो, अच्छा म्हणजे आता कलाने असं केलेलं आहे, तर कलाने इथे आता ती नसताना ह्या मुलीला म्हणजेच ह्या पूजाला सांगितलेलं आहे की इथे सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवायला, आता काय करायचं असं म्हणूनच ह्या कलाचा तर बंदोबस्त केल्याला करावाच लागणार आहे. ही कला ना खूपच जास्त त्रास देते आणि ह्या कलामुळे आता मला त्रास होत आहे. पण कला, तू कितीही पूजासारख्या मुली मला माझ्या पाठीवर ठेव, पण मी काही त्यांच्या हाती लागणार नाही आहे. आता बघ मी काय करतोय ते, असंच आता राहुल इथे म्हणत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला ऑफिसमध्येच म्हणजेच केबिनमध्येच अद्वैतच्या कला आणि अद्वैत काम करत बसलेले असतात आणि काम करत असतानाच आता खूप काही गोष्टी त्यांच्या नजरेसमोर आलेल्या असतात आणि तेव्हाच आता कला म्हणत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे कोण आहे काय आहे हे मला शोधलंच पाहिजे, असाच इथे आता ती विचार करत असते. अद्वैत त्याचं त्याचं काम करत असतो, पण कलाच्या मनामध्ये मात्र तेच सतत सतत विचार आलेले असतात. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नक्कीच राहुल आहे आणि असाच ती विचार करत असते. काहीतरी सुटतंय माझ्या हातून असंच ती इथे म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे. कलाने काम करत असताना खूप साऱ्या डिझाईन्स इथे बनवलेल्या असतात आणि त्या डिझाईन्स बनवण्याच्या नंतर आता त्याची प्रिंट इथे काढायची असते आणि प्रिंट काढण्याच्या नंतर आता प्रिंटरमध्ये तो पेपर ठेवला जातो आणि तेव्हाच इथे कलाचा पदर तिथे असलेल्या ड्रावरला अडकतो आणि ड्रावरला अडकल्याच्या नंतर आता इथे कोरा कागद एक त्यामध्ये असतो आणि तेव्हाच आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कलाचा पदर अडकल्यामुळे तिचा तोल जातो. अद्वैत तिला सावरतो, पण अद्वैतचा एक हात आणि त्याचबरोबर कलाचा एक हात त्या प्रिंटरमध्ये गेलेला असतो आणि पिन प्रिंटरवर पडल्याच्या नंतर अगदीच त्या जो काही हात आहे, हातला हाताच्या मधला जो शिल्लक भाग आहे तो अगदीच लव शेपमध्ये तिथे आलेला असतो आणि लव सिम्बॉल असाच त्या प्रिंटरमधून बाहेर येतो. आता लव सिम्बॉल इथे प्रिंटरमधून बाहेर आल्याबरोबरच कला आणि अद्वैत त्याच्याकडे पाहतच असतात. कला आणि अद्वैतच्या हातामध्ये तो पेपर असतो आणि कला जोराजोरात हसायला सुरुवात करते. तेव्हा तो म्हणतो, अगं काय झालंय हसायला? तेव्हाच कला म्हणते, अरे हसू नको तर काय करू, तू बघ तरी एकदा. आणि तेव्हाच अद्वैतसुद्धा पाहतो की अगदीच लव सिम्बॉलमध्येच ती प्रिंट इथे आलेली आहे आणि पाहिल्याच्या नंतर तो सुद्धा हसायला इथे सुरुवात करत असतो. खरं पाहायला गेलं तर हे किती निखळ आणि अगदीच वेगळं प्रेम आहे, जगावेगळं प्रेम इथे दोघांचं आहे असाच इथे ते विचार करत असतात. आणि त्यासोबतच असा विचार केल्याच्या नंतर आता इकडे सगळं काही प्रिंटचं काम झालेलं असतं आणि तेवढ्यातच आता जी पूजा आहे तिने पूजाने अकाउंटचे काही डिटेल्स इथे आणून दिलेले असतात जे की कलाने मागवलेले असतात. तिथे सगळे राहुलच्या अकाउंटचे डिटेल्स चेक करते आणि चेक केल्याच्या नंतर ती म्हणत असते, राहुलला केबिनमध्ये पाठव. आणि राहुलला इथे केबिनमध्ये बोलवल्याच्या नंतर आता पूजासुद्धा तिथे असते आणि तेव्हाच आता राहुलने आत्तापर्यंत त्याला जी ब्रँच इथे चालवायला दिलेली असते त्या ब्रँचमध्ये त्यांनी किती गोंधळ घातलेला आहे, त्याचसोबत इथे किती घोटाळा केलेला आहे हे सगळं तिथे डिटेल्समध्ये समोर आलेलं असतं. कलाने सरळ सरळ अद्वैत आणि पूजा समोरच राहुलला इथे जाब विचारलेला असतो, हे सगळं काय आहे?
तुझं लक्ष कुठे आहे आणि तुझं अजिबातच ह्या गोष्टीकडे लक्ष नाही का, असंच इथे कला त्याला बोलत असते आणि तेव्हाच तो अगदीच तिच्याकडे पाहत उभा असतो. कला म्हणत असते की तुझ्या अकाउंटमध्ये आणि तुझ्या ह्या सगळ्या काही डिटेल्समध्ये किती गोंधळ आहे. राहुल, तुझं कामावर लक्ष नाही आहे का, तू काय करत आहेस, असं कलाने विचारल्याच्या नंतर राहुल मात्र पूर्ण आता इथे गोंधळलेला असतो. त्याला काय उत्तर द्यावं हेच इथे समजत नसतं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन मालिकाचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.